म्हाडा लॉटरीमध्ये जे चार हजार एकशे शहाऐंशी घरांची जी लॉटरी आली त्यामध्ये खूप साऱ्या लोकांच्या कमेंट आलेले आहे की सर आम्ही पती पत्नी या याच्यामध्ये अर्ज करू शकतो का, आई वडिलांच्या नावावरती अर्ज करू शकतो का, आमचं गावाकडे घरात आम्ही अर्ज करू शकतो का. तर निश्चित जरा या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती कव्हर केलेली आहे. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या म्हाडा लॉटरीचा जो रिझल्ट लागेपर्यंत आपण जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत त्याची माहिती या वेळोवेळी या चॅनलवरती तुम्हाला मिळत जाणार. तर चला त्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. बघा, म्हाडा लॉटरीमध्ये सर्वप्रथम ज्यांना अर्ज करायचा आहे ते अर्ज करू शकता, पती पत्नी सुद्धा अर्ज करू शकता, पण त्यांच्या नावावरती कोणतेही ऑलरेडी जे गव्हर्नमेंटचं जे त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळालेला नसावा किंवा ऑलरेडी त्यांच्या नावावरती कोणत्याही प्रकारे घर नसावं. हा ते त्यांनी जो म्हाडाचं जे परिपत्रक आहे त्याच्यामध्ये जे सत्तावीस नंबर पेजवरती आहे त्यांनी ही इथे माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती पण आपण या व्हिडिओमध्ये लावणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, जर एका फॅमिलीमध्ये जर पती पत्नी आहात तर तुम्हाला जर अर्ज करायचा आहे तर निश्चित तुम्ही हमखास अर्ज करा, कारण की तुम्हाला डबल बेनिफिट मिळणार आहेत. तर ते कसे, कारण की बघा तुम्ही जर तुमच्या म्हणजे पतीच्या नावाने अर्ज केला तर तुम्ही जे स्कीम निवडणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला संधी मिळणार आहे. जर पत्नीच्या नावाने जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला पत्नीच्या नावाचे जे स्कीम आहेत परत तुम्हाला त्याच लोकेशनला तुम्ही जर अर्ज केला तर तुम्हाला त्याची संधी मिळणार आहे. म्हणजे एका वेळेस तुम्हाला दोन चान्स मिळणार आहेत पती पत्नी घरामध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर. या केसेसमध्ये त्यांनी असं पूर्ण क्लिअरमध्ये सांगितलेलं आहे की एका घरामध्ये जर पती पत्नी आहेत तर तुम्ही अर्ज करू शकता, पण जर असं जर झालं पती पत्नीने दोघांनी अर्ज केले आणि दोघांना जर घरं लागले, म्हाडा लॉटरीमध्ये तर असे खूप सारे केसेस खूप कमी बघितलेले आहेत. जवळपास चार ते पाच वर्ष झाले आपण CIDCO आणि म्हाडा लॉटरीची जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. CIDCO लॉटरीमध्ये असे खूप सारे केसेस असतात की एका वेळेस एका घरामध्ये दोन ते तीन घरं लागलेले असतात, तर त्यावेळेस तुम्हाला एक घर सरेंडर करावं लागतं. म्हाडा लॉटरीमध्ये सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये असं सांगितलंय, जर तुम्ही जे P M R D मध्ये जी घरे आहेत, परत पिंपरी चिंचवडमध्ये जी घरे सांगण्यात आलेली आहेत, पुणे महानगरपालिकेमध्ये जी घरे सांगण्यात आहेत, तुम्ही कोणत्याही लोकेशनमध्ये पती पत्नींनी जर फॉर्म भरला, जर तुम्हाला बाय चान्स दोघांनाही घर लागलं तर तुम्हाला त्याच्यातलं एक घर सरेंडर करावं लागतं आणि नंतर मग ते तुम्हाला I think ते दहा दिवसाची मुदत असते तुम्हाला ऍक्सेप्ट आणि स्वीकारपत्र आणि अस्वीकारपत्र, म्हणजे तुम्हाला तिथे तुमच्या पोर्टलवरती लॉग इन केल्यानंतर तुम्हाला दोघांपैकी एकाला जे घर हवंय ते तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागतं आणि एकाला रिजेक्ट करावं लागतं, दोन पैकी एक घर जेव्हा लागलं तर. आणि प्रत्येक फॉर्मला जर तुम्ही जर ऍप्लिकेशन करत आहात समजा जर तुम्ही जवळपास तीन ते चार संकेतांक जे स्कीम आहे त्यांना जर ॲप्लिकेशन केलं तर तुम्हाला प्रत्येक संकेतांकची जी ई एम डी अमाऊंट सांगितलेली आहे, E W S, L I G, M I G, H I G, जे तुमचं इन्कम क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियाच्या हिशोबाने तर तुम्हाला ती प्रत्येक संकेतांकाला प्रत्येक स्कीमला ते वेगवेगळी ई एम डी अमाऊंट तुम्हाला तिथे जमा करावी लागते. पतीने फॉर्म भरले, पत्नीने सुद्धा फॉर्म भरले तर प्रत्येक ई एम डी तुम्हाला ते म्हणजे वेगवेगळी तुम्हाला अमाऊंट प्रत्येक संकेतांकाची ई एम डी अमाऊंट तुम्हाला द्यावी लागते. आणि फॉर्म भरताना समजा दोघांपैकी जर एकाला घर लागलं तर एकाचं घर कॅन्सल करावं लागते आणि त्याच्यामधून जे एक एक हजार रुपये कमी करून जी ई एम डी अमाऊंट असते ते तुम्हाला जे बँकेचं अकाउंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते ट्रान्सफर करावं लागते. दोघांपैकी जर एकाला जर घर लागलं तर तुम्हाला जे अमाऊंट सांगण्यात आलेली आहे त्या अमाऊंट ज्यांच्या नावाने घर लागलेले आहेत त्यांच्याच अकाउंट बँकेचे जे डिटेल्स तुम्हाला तिथे देऊन रिफंडसाठी आणि जे तुम्ही जे बँकेचे पैसे भरणार, माफ करा, जे म्हाडाचे घराचे पैसे भरणार ज्या बँके थ्रू, ते त्यांच्याच नावावरती असणे आवश्यक आहे, असं त्यांनी त्यांच्या परिपत्रकामध्ये सुद्धा समजून सांगितलेलं आहे. तर अशी ही माहिती आहे. म्हणजे तुम्हाला एका जर तो या लॉटरीमध्ये जर पती पत्नी यांना दोघांना जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही हमखास घेऊ शकता, हे त्यांनी त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलं आहे, परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तर असे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितली आहे. या व्हिडिओच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.